नेरळचा राजा सार्वजनिक गणेश मंडळ तसेच एच डी एफ सी सिक्युरिटीज Mumbai यांच्याकडून नेरळ साने हॉल येथे जिल्हा परिषदेतील ग्रामीण भागामध्ये येणाऱ्या पंचवीस शाळांना संगणक वाटप करण्यात आले. एवढेच नव्हे तर नेरळचा राजा सार्वजनिक गणेश मंडळ यांच्याकडून ग्रामीण भागामध्ये असणारे गरजू मुलं आहेत अशा मुलांना या मंडळाकडून शैक्षणिक साहित्य वाटप केलं जातं. कोरोना काळामध्ये नेरळचा राजा गणेश मंडळ यांच्याकडून खेड्यापाड्यांमध्ये जाऊन जे गरजू कुटुंब आहेत या कुटुंबांना अन्नधान्य व जीवन आवश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले होते. मात्र या मंडळाकडून एखाद्या गरजू व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये आर्थिक मदत लागत असेल तर या मंडळाकडून ही मदत केली जाते. मात्र आज नेरळ साने आले येथे ग्रामीण भागामध्ये येणाऱ्या पंचवीस जिल्हा परिषद शाळांना संगणक वाटप करण्यात आले. मात्र या गणेश मंडळाकडून ज्या नेरळ परिसरात येणाऱ्या अतिदुर्गम भागात ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत अशा शाळांना किंवा या शाळेमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना संगणक शिक्षक कशा प्रकारे घेता येणार या सर्व गोष्टींचा विचार करून आज नेरळ परिसरातील पंचवीस जिल्हा परिषद शाळांना संगणक वाटप करण्यात आले. मात्र असे अनेक उपक्रम या नेरळचा राजा मंडळाकडून राबवले जात असतात. मात्र या मंडळाकडून या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे शिक्षण मिळेल याच्या हेतूने हा कार्यक्रम साजरा करण्यात आला.
प्रमाणे यावर्षीही नेरळचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे सामाजिक उपक्रमांचा जो पाढा आहे तो यावर्षी सतत चालू आहे. यापूर्वीही कोविड काळामध्ये अन्नधान्य किट वाटप असो, शैक्षणिक संस्थांना वह्या, बॅगा, संगणक साहित्य वाटप असो, आरोग्य उपक्रमांतर्गत आरोग्य शिबिर असो, असे बरेच उपक्रम नेरळचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे आम्ही अविरत करत आहोत. तर आज दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुर्गम भागातील जिल्हा परिषद शाळांना एच डी एफ सी सिक्युरिटीज limited या कंपनीमार्फत आणि नेरळचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ च्या साहाय्याने आज पंचवीस शाळांना संगणक वाटप आम्ही केलेलं आहे. समाज सेवेचा हा वसा अविरत अखंड चालू राहील याची ग्वाही नेरळकरांच्या साक्षीने आणि नेरळचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्या सर्व प्रतिनिधींमार्फत अविरत चालू राहील याची ग्वाही देतो. धन्यवाद.
Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.